पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या भावांनो अजून एका व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला पहिल्यांदा जय श्रीराम, कारण की जय श्रीराम म्हणण्याचं कारण आज आम्ही आपण चाललोय अं, रामाच्या मंदिरात, जे आहे रामदरा. रामदरा लय फेमस मंदिर आहे, लो लोणी काळभोर येथे, आपल्या पुणे जिल्ह्यातच आहे. अं, यवतपासून एक तीस पस्तीस किलोमीटर आहे. आत्ता आम्ही आहे बघा पुणे सोलापूर हायवे, शिरोड हायवेपाशी आहे आम्ही आत्ता. अं, वैभव आणि मी दोघंच चाललोय. जास्त कुणाला फोर्स करायचा नाही चला म्हणून, पोरांचे लय नाटकं असतात, मला काम आहे आणि हे आहे ते आहे. त्यामुळे भावानं जास्त कुणाला फोर्स करायचंच नाही, आपली गाडी घ्यायची आणि निघायचं लगेच. तर भावांनो आता ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पहा पुढं, अजून अं, पुढं बघू काय काय होतं आपण. आणि मी पण तिथं फर्स्ट टाइम चाललोय, या आधी मी तिथं कधीच गेलो नाहीये. आणि पण आता चला वैभव मी चाललोय, ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. चलो बघा कसलं ट्रॅफिक आहे, बघू शकतो तुम्ही. सर्व्हिस रोडला पण फोर व्हीलर चालल्यात, पलीकडे जाम आहेच. आता उरुळी बघा, आज बाजार दिवस आहे उरुळीचा, त्यामुळे असलं जॅमिंग असतं जबरदस्त. बघा इकडे सर्व्हिस रोडला पण फोर व्हीलर चालल्यात, कसं जायचं टू व्हीलर वाल्याने. कसं आहे पब्लिक ट्रॅफिक उरुळीचं. आपलं चाललंय हळूहळू, आपल्याला काही काही नाही त्यामुळं. बघा इथं पुढं पोलीस आहेत ट्रॅफिक क्लिअर करायला. बघा इकडे पोलिसांचं काहीतरी चाललं नाही, कुठाना झालाय. बघा इकडे अडवलेलं आहे.
घाला पुढं पुढं घाला, मागच्या पुढं घाला.
बघा इकडं असा विषय असतो. काय फुल ट्रॅफिक जाम. असा उरुळीचा विषय आहे खतरनाक. आता अजून आपल्याला जायचंय जवळजवळ दहा पंधरा किलोमीटर आहे अजून. इकडे बघा रांगात रांगा, रांगात रांगा. आपलं टू व्हीलर कुठं पण खतरनाक विषय.
तर आम्ही आता आहे ना उरुळीच्या थोडंसं पुढं आलोय. बघा इथून शौर्यवाडा पण दिसतोय. हे शौर्यवाडा आहे, सोरतापवाडीत आहे आम्ही आता. आणि इथं आम्ही थांबलोय आता अं, नाश्ता करण्यासाठी. अं, वडा, हा श्री सद्गुरू वडा वडेवाले आणि मिसळ. बघू आता आतमध्ये जाऊ आणि बघू काय काय तिथं स्पेशल. जरा नाश्ता करू थोडासा. घरून येताना काय खाल्लं नव्हतं, आता भूक लागली वैभवला पण मला पण दोघांना पण. आणि आतमध्ये बघू आणि मग पुढे जाऊ. तर भावांनो आम्ही आता आतमध्ये आलोय. आम्ही सांगितली मिसळ आणि अनलिमिटेड मिसळ आहे. साठ रुपयाला साधी आहे. अं, पावन शॅम्पल अनलिमिटेड आहे. स्पेशली शंभर रुपयाला, ती पण पाव शॅम्पल अनलिमिटेड आहे. चुलीवरची मिसळ आहे एक नंबर. तर भावांनो आता मिसळ आहे, आपण ट्राय करूयात. भावांनो त्यांची साठ रुपयाची अनलिमिटेड मिसळ आली आहे. हे मिसळ आणि शॅम्पल दोन पाव आलेत. पाव आ- पाव आणि शॅम्पल अनलिमिटेड आहे. कांदा लिंबू आले, इकडे मटकी आणि दही. बिसलरीचे ते एक्स्ट्रा चार्जेस वीस रुपये. अशी अनलिमिटेड यांची मिसळ आली आहे. आता ना आपण टेस्ट करूयात. तर भावांनो आता मिसळ वगैरे खाऊन बाहेर आलोय आम्ही. मिसळ अनलिमिटेड होती, त्यामुळं वैभवनी सात आठ पाव आणले, मी चार पाच पाव खाल्ले. आणि भावांनो एकदा या स्वार्थपाटी ते सद्गुरू मिसळ, चुलीवरची मिसळ आहे, एकदम झणझणीत अशी मिसळ आहे. तर आता ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पहा. पुढं बघू अजून काय होतंय. आम्हाला जायचे अजून एक पाच सहा किलोमीटर राहिले अजून पुढं. तर चलो बघू आता पुढं अजून काय होतंय. चलो तर भावांनो आम्ही आता जवळ आलोय. हा हा सरळ जातो पुण्याला रोड आणि इकडे जायचं आपल्याला लोणी गावात. हा लोणी गावात रोड जातो असा पब्लिक. पुढे आल्यानंतर ना हा इथं टर्न मारायचं इथं इकडं या साईडला
In four hundred meters, turn left toward Ramdara Road.
Ramdara road हा इथं सरळ आहे. हा इथं पुढे आल्यानंतर नाव काय इथं लिहिलेलं आहे श्री क्षेत्र राम.
Turn right onto Ramdara Road.
हा का या चौकात जायचं, या चौकातून या रोडने सरळ जायचं.
उंटपणे आतमध्ये आल्यानंतर असं मस्त बारक्या पोरांना खेळवायला. तर आता आम्ही आतमध्ये आलोय. आपण आपली गाडी लावली इथं पार्किंगला. सेम फिलिंग आहे ना बालाजी बालाजी कसं फिलिंग येतं तसं फिलिंग येतं इथं. इथं पार्किंगला गाडी आहेत. फोर व्हीलरचं पार्किंग तिकडे पलीकडे आहे. इथं जेवणाची वगैरे मस्त सोय आहे सगळी नाश्त्याची. एक नंबर. आपण तर नाश्ता करून आलो त्यामुळे काही विषय नाही. चला आतमध्ये जावा जाऊ आता आणि कंटिन्यू पाहत पाहत राहतो मी आता. ओम नमो नारायण महा. मंदिराची वेळ सकाळी सात ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. पाच वाजता मंदिर बंद होतं. नको दादा गंध नको. वा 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 वा, एक नंबर. कसं आहे पब्लिक पब्लिक जाळ्या वगैरे लावल्यात. निसर्गरम्य वातावरण, एक नंबर. इथं चित्ता बसलाय. चित्त्याचं मुंडकं गायब झालंय. <laughs> मुंडकं कुठे गेलं बघा. सगळं शांत वातावरण आहे. फॅमिलीसाठी, कपलसाठी, लहान मुलांसाठी एकदम शांत वातावरण, थंड वातावरण. इकडं मंदिर आहे. आता मंदिरात जाऊ आपण. वा वा वा, पहिल्यांदा झालो भावा. एक नंबर प्रसन्न वाटलं मन, एकदम शांतता, एक नंबर आहे. आतमध्ये जाऊ आता आपण. थोडी सर्दी झाली मला, त्यामुळे आवाज मला थोडासा असा नाकातून बोलतोय, नाकातून. <laughs> इथं चपला वगैरे आता इथंच काढू आणि मग आतमध्ये जाऊ आपण पाया पडायला. आतमध्ये आलोय आपण आता. बघा मस्त वातावरण राव. आतमध्ये जाऊ आता आपण अजून. रामाची मूर्ती इथं आतमध्ये. ते लॉक केलेलं आहे, लॉक केलेलं आहे. इथं बाहेरून बाहेरून जायला येत नाही. इथं असं आहे, मस्त वातावरण राव, एक नंबर. आतमध्ये बघा मस्त नंदीचं दर्शन आहे. असं मंदिर आहे आतमधून. पब्लिक कसं दिसतंय निसर्गरम्य वातावरणात मंदिर, मस्त डोंगराच्या कडेला. मस्त इथं आतमध्ये आहे ना श्रीरामांची मूर्ती आहे. जय श्रीराम मित्रांनो, कमेंट मध्ये तुम्ही नक्की लिहा जय श्रीराम. बघा पर्यटन स्थळच झाले आता हे मस्त. इथं आमच्या वैभव शेठचा एक जोडीदार भेटलाय गंध लावणारा.
यांचा जोडीदार आहे, व्हिडिओ तुम्ही काढताय, तुमचा जोडीदार आहे का नाही?
<laughs> ए रा ए डाकू इकडे बघ, गंध बिंध लावतोय कार्यकर्ता खतरनाक मध्ये.
थांबू आपण लाईव्ह मध्ये एक दोन लावू
लाईव्ह मध्ये नाही भाऊ, युट्यूबला ब्लॉग आहेत आपले. वैभव शेठला गंध लावलाय,
चांगलं लावू एकदम.
चांगला लाव द्या. कसा गंध लावतोय तू? हा ओके, जय श्रीराम.
जय श्रीराम.
ओके, मला पण लावायचं आहे, लावतो बरं, लाव चल.
तुम्हाला पण लावूया आता मग.
ओके, किती आहे तू? सहावी. आज सुट्टी का शाळेला?
हा
कॅशर.
धन्यवाद आता.
रुमाल बांधून फिरतोय कारण की मला झाली सर्दी. आता इथं वैभव शेठ गाडी गाडी चालवतात आमचे. मी बसतोय पाठीमाग, सर्दी झाली थोडीशी. चला कंटिन्यू पाहत राहा. तर भावांनो आता नाश्ता करून जवळजवळ आहे ना दोन तास होत आले, दोन अडीच तास. आता भूक लागली परत, म्हणून थांबलोय वडापाव खाण्यासाठी. शिवकृपा वडेवाले, आपल्याच हॉटेलच्या नावाने हॉटेल आहे शिवकृपा वडेवाले आहेत. तिथं आता वडापाव खातो एक एक, त्याचा एक मिनी ब्लॉग बनवतो. आणि भावांनो तुम्ही रामदऱ्याला कोण कोण जाऊन आले त्यांनी कमेंट करा. मी जरा नाकातून बोलतोय, सर्दी झाली मला थोडीशी. तर भावांनो तुम्हाला ब्लॉग अख्खा पूर्ण आवडला असेल तर भावांनो कमेंट करा, लाईक करा आणि भावांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा हक्काने. भावांनो नक्की सबस्क्राईब करा. पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता याचा मिनी ब्लॉग बनवतो आणि मग ते नंतर टाकतो.